तर मित्रांनो, जर तुम्हाला पण माझ्यासारखे Instagramवरती Followers वाढवायचे आहेत आणि तुम्हाला पण तुमची रील्स व्हायरल करायचे, Instagramवरून तुम्हाला कसे पैसे कमवायचे, तर मित्रांनो चला आज तुम्हाला मी सर्व सांगणार आहे. मित्रांनो, आपण मागच्या यूट्यूबवरती व्हिडिओ बनवली होती की यूट्यूबवरून कसे पैसे कमवायचे, कसे सबस्क्राईब वाढवायचे, त्याला खूप प्रेम दिलं तुम्ही आणि खूप सारे कमेंट आले मला आणि असाच तुमचा प्रेम आहे म्हणून मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे की Instagramवरून कसे Followers वाढवायचे आणि कसे तुमची रील्स व्हायरल करायचे ना पैसे कसे भेटतात Instagramवरून. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले मी स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो. तर मित्रांनो, साईडला तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती माझे Instagramवरती 1,52,000 Followers आहेत. तर हे कसे वाढले माझे Followers आणि तुम्ही खाली बघू शकतात माझ्या सर्व रील्स हे बघा कसे व्हायरल होतात. 1 लाख, हे बघा सगळे 50,000वरती, 2 मिलियन, 1,85,000, 4 लाख. मित्रांनो, तुम्हाला पण कसे रील्स व्हायरल करायचे, तर चला मित्रांनो सर्वात पहिले आपण जाणून घेऊया की आपली रील्स कशी व्हायरल करायची आपण. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल मी तर मराठी सॉन्गवरतीच व्हिडिओ बनवतो, हिंदी वगैरे बनवत नाही मी, कारण मराठीमध्ये कॉम्पिटिशन नाही आहे, म्हणजे आहे कॉम्पिटिशन पण मराठी जास्त कोण जास्त बनवत नाही. आणि त्याच्यामुळं काय होतं की आपले जे लोकल एरिया आहे, म्हणजे जवळपासची एरिया आहे, तिकडे तुम्हाला जास्त लोकं ओळखतात मराठी बनवली तर. आणि मराठीमध्ये जर तुम्ही युनिक काय बनवला, म्हणजे मराठी व्हिडिओ डान्स बनवला किंवा काहीतरी अलग केला तुम्ही, तर तुमची रील्स पटकन व्हायरल होते. आता मी कसं, मी पहिल्यापासून व्हिडिओ बनवतो तर लोकं मला जवळची ओळखतात, त्याच्यामुळे माझी रील्स पटकन व्हायरल होते. आणि सर्वात पहिले ट्रेंडिंग साऊंडवरती जर तुम्ही मराठी व्हिडिओ बनवला, म्हणजे समजा आज नवीन सॉन्ग आला, तो 5-6 दिवसामध्ये ट्रेंडिंगला गेला, तर लगेच त्याच्यावरती रील्स बनवायची. त्याच्यामुळं काय होतं, तुमची व्हिडिओ एकदम टॉपला दिसते. मग त्याच्यामुळं लोकं लाईक करतात ना, शेअर करतात. शेअर का करतात की मला पण ह्या सॉन्गवरती व्हिडिओ बनवायचे, तर ते व्हिडिओ शेअर करतात. मग शेअरमुळं काय होतं, व्हिडिओ अजून व्हायरल होते, समजलं. आणि ट्रेंडिंग साऊंड, आता तुम्ही बोला ट्रेंडिंग साऊंड कसा भेटेल. मित्रांनो, समजा कुठल्या पण सॉन्गची व्हिडिओ तुम्हाला 5-6 बार आली, म्हणजे समजा आता एक व्हिडिओ आली, परत तीच आली, परत तोच, तर समजा तो सॉन्ग ट्रेंडिंगला आहे, तर त्याच्याने तुम्हाला त्या सॉन्गवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे. आणि मित्रांनो, व्हिडिओ ते बघा लोकं बोलतात की मित्रांनो काही टायमिंग आहे का व्हिडिओ पोस्ट करायचा, असा काही नसतं. हे फक्त मित्रांनो हे अफवा असते. मी रात्री 3-3 वाजता व्हिडिओ अपलोड केले तरी सकाळी माझे व्हिडिओ व्हायरल झाले. तो 9, 6, 5 वाजता, दुपारी 3 वाजता, हे काही नसतं टायमिंग. मी जेव्हा तुम्हाला वाटेल, जर व्हिडिओ भारी असली तर तुम्ही रात्री पण टाका, 3 वाजता टाका, 4 वाजता टाका, ती सकाळी व्हिडिओ व्हायरल होते. समजा टायमिंग वगैरे काही नसतं. आणि मित्रांनो, कॅप्शनचं असतं तर कॅप्शन तुम्ही एकदम नीट टाकला, म्हणजे समजा ते आपण टाकतो लास्ट शेवट परत बघा, एंड बघा, असे कॅप्शन टाकले तर लवकर व्हिडिओ व्हायरल होते. आणि ती व्हिडिओ जास्त लोक, जर लोक पूर्ण व्हिडिओ बघितली तर त्याच्यामुळं काय होतं, वॉच टाईम वाढतो. Instagramमध्ये वॉच टाईमचं असतं, जर वॉच टाईम वाढला तर व्हिडिओ जास्त जास्त शेअर होते. तर मित्रांनो चला तुम्हाला आता मी आपली स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करून दाखवतो आणि माझे तुम्हाला Followers दाखवतो. हे बघा, आता हे बघा, माझे असे फॉलोअर्स वाढतात बघा. हे बघा किती फॉलो वाढतात माझे. जर तुम्हाला असे फॉलो वाढवायचे असतील माझ्यासारखे तर काय करायला लागेल, तुम्हाला ॲक्टिव्ह राहायला लागेल. दिवसाला 2-3 व्हिडिओ तुम्हाला पोस्ट करायला लागतील. असं नाही की आज एक व्हिडिओ पोस्ट केली, 5 दिवसात एक व्हिडिओ पोस्ट केली, असं नाही. दिवसाला तुम्हाला 2 का 3 व्हिडिओ पोस्ट करायचे, ते पण चांगले चांगले. मी दिवसाला 3 का 4 व्हिडिओ पोस्ट करतो. काल व्हिडिओ बघा, 1 2 3 4, काल 4 व्हिडिओ पोस्ट केलेत मी. तर जेवढा व्हिडिओ तुम्ही पोस्ट कराल तेवढा व्हायरल होईल. आणि चला मित्रांनो, आता तुम्हाला अजून काय दाखवत होता, फॉलो कसे वाढवायचे. चांगले रील्स बनवल्या, रील्स व्हायरल झाली तर फॉलोअर्स ॲटोमॅटिकली येतात. असं काही नसतं, कोणी ट्रिक नसते. ते बोलता पैसे घेऊन फॉलोअर्स वाढवायचे, ऑटो फॉलो, त्याच्याने काय होत नाही. त्याच्याने फॉलो वाढतात, पण फेक फॉलोअर्स वाढतात, पण ते 5-6 दिवसानंतर ते फॉलोअर्स वापस सगळे गायब होतात. तर तुम्ही काय ॲपनी फॉलोअर्स मारू नका कुठल्या पैसे बिसे देऊन, त्याच्यामुळे अकाउंट काय होतो, तुमचा अकाउंट हॅक होऊन जातो. तर नकली फॉलोअर्स मारायचे नाही. रील्स व्हायरल झाली तर तुमचे ॲटोमॅटिकली फॉलो वाढतात. ओके, तर आता Instagramवरून पैसे कसे कमवतात, सर्वात जास्त मेसेज आला आहे मला आणि कमेंट आला ते. तर मित्रांनो, Instagramवरून व्हिडिओचे पैसे येत नाही. जसे यूट्यूबला तुम्ही बघितलं असेल, आपण व्हिडिओ पोस्ट केली, व्ह्यूजवरती पैसे असतात, तसे Instagramवरती पैसे येत नाही, व्ह्यूजचे पैसे येत नाही. Instagramवर कशावरून पैसे येतात, जर तुम्ही कोणत्या शॉपचा प्रमोशन केला, इन्व्हेस्टमेंटचे प्रमोशन केले, बिल्डिंगचे प्रमोशन केले, म्हणजे समजा असं तुम्ही आणि अफिलिएटिंग मार्केटिंग केल्यावरती जर तुम्ही कोणाची ॲडव्हर्टाइजमेंट केली तर पैसे भेटतात. म्हणजे त्याची स्टोरी टाकायची, तुम्ही बोलणार, समजा तुम्हाला कोणी फोन केला की माझ्या दुकानाचा मला प्रमोशन करायचं, मग तुम्ही त्याला सांगायचा 5,000 घेईल, 10,000 रुपये घेईल, तसे पैसे येतात Instagramवरती. ना व्ह्यूजचे पैसे येत ना फॉलोअरचे पैसे येत, असं काही नसतं. Instagramवरती फक्त पेड प्रमोशन असतात, म्हणजे जर तुम्हाला कोणी विचारला तर तुम्हाला पैसे भेटतील. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच आहे. जर तुम्हाला काही डाऊट वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण नक्की नेक्स्ट व्हिडिओ बनवू. फॉलोअर्स कसे वाढवायचे समजलं तुम्हाला, रील्स कशी व्हायरल करायची, चांगला कंटेंट बनवायचा, चांगला साऊंड, मराठी साऊंडवरती व्हिडिओ बनवा. त्याच्यामुळं जर तुमचे व्हिडिओ व्हायरल झाली तर तुमचे फॉलोअर्स वाढतील, स्टोरी व्ह्यूज पण वाढतील. तर असं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला दुसरी व्हिडिओ कोणती पाहिजे. तर सर्वांचे कमेंट मी वाचणार आहे ना, सर्वांना मी रिप्लाय देणार आहे. तर नक्की पटापट कमेंट करा, सर्वांचे कमेंट बघतो मी. धन्यवाद.